नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळच्या ग्रामीण भागातील पी डब्ल्यू डीच्या रस्त्याच्या कडेला बेकायदेशीरपणे भराव टाकून तसेच रस्त्याच्या लगतचे नैसर्गिक प्रवाह अडवून त्यावर अतिक्रमण करणाऱ्या खाजगी प्लॉटधारकांवर तातडीने कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन निवेदन शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या नेत्यांच्या वतीने नुकतेच सार्वजनिक बांधकाम विभागास वडगाव मावळ येथे देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते भारत ठाकूर, संघटक शांताराम भोते, वाहतूक सेनेचे अध्यक्ष भरत भोते, युवा सेनेचे अध्यक्ष उमेश गावडे, शाखा प्रमुख कचरू आरडे, उमेश दहिबाते आदींनी हे निवेदन दिले आहे. मावळच्या ग्रामीण भागामधील परंदवडी, सोमाटणे, बौर, वडेश्वर, माऊ, टाकवे, कामशेत, औंढे, उर्से, आढे आदी गावांमध्ये खाजगी प्लॉटधारकांनी रस्त्याच्या कडे कडेला उंचच उंच भराव केले आहेत. यामुळे प्लॉट उंच झाले व त्या लगत असणाऱ्या रस्त्याची उंची कमी झाली. परिणामी रस्ता खचला आणि त्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावरच जमा होत आहे. पाणी जाण्यासाठी गटारी किंवा नैसर्गिक प्रवाह वाहक नाहीत. परिणामी यामुळे रस्ते जास्तीत जास्त खचले आहेत व त्यावर मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. त्यामुळे अपघात होतात. स्थानिक गावगुंड या प्लॉटधारकांना संरक्षण देत आहेत व स्थानिक गावगुंड प्लॉटधारक मात्र नैसर्गिक प्रवाह अडवून त्यावर आपला उद्योग व्यवसाय राजरोसपणे करत आहेत. मात्र शासनाच्या वतीने रस्त्याचे नुकसान होत असतानासुद्धा याकडे दुर्लक्ष केले जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागास ही बाब शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी लक्षात आणून दिले आहे व याबाबतचे निवेदन शासनाच्या पी डब्ल्यू डी विभागास अर्थात सार्वजनिक बांधकाम विभागास शिवसेनेच्या वतीने देण्यात आले आहे. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या दोन्ही बाजूस खाजगी प्लॉटधारकांनी गावातील गावगुंडांना हाताशी धरून अनेक त्यामध्ये परप्रांतीय प्लॉटधारकसुद्धा आहेत, अशा सर्वांनी भराव टाकून नैसर्गिक प्रवाह, ओढे नाले अडवून आपले उद्योग व्यवसाय थाटले आहेत आणि परिणामी रस्त्याचे पाणी रस्त्यावरच साठत आहे. त्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. दररोज दुचाकीस्वार, चारचाकीस्वार यांचे अपघात होत आहेत व यामुळे या गावांमधील वातावरण बिघडत चालले आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीने निवेदन देऊन या गावातील स्थानिक कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी अशी मागणी केली आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने याबाबतची पावले उचलावीत आणि नैसर्गिक ओढे, नाले, प्रवाह यांवरची अतिक्रमणे तातडीने दूर करावीत आणि रस्ते मोकळे करावेत. याबाबतचे अधिक अपडेट्स आणि पुढील बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.